जिल्हा परिषद मध्येच आहे ना.
अरे बापरे, असं वाटत नाही तू जिल्हा परिषद आहे म्हणून तुमच्या.
नाही, मी ना मी आता नववीत आहे.
हो.
किती शाळा बदलली असेल मी ना?
मला नाही बाबा माहित, तूच सांग.
नऊ शाळा बदलवल्या मी ना.
नववीत नऊ शाळा? हे पहिल्या पहिलं बरे काय छान बोलू राहिला तू.
नववीत नऊ शाळा. नाही नाही, नर्सरी पासून नववी पर्यंत नऊ शाळा बदलवल्या मी ना.
हा हा नर्सरी पासून?
हो.
<laughs> खूप मी पहिल्यांदा ऐकत आहे. नऊ शाळा बदलवल्या, शिक्षण तुला बरोबर भेटलं नाही?
हो. नाही.
काय वाटते तुला मग, सरकार याच्यावर गंभीर नाही आहे? इथं काही आमदार झाले, इथले खासदार झाले, काही शिक्षणावर लक्ष दिलं नाही असं म्हणायचं आहे? कोण आहे इथला आमदार?
अं, दादारावजी केचे आहे बा.
चांगलं काम केलं ना त्यांनी?
हा,
शिक्षणावर चांगलं काम नाही केलं?
शिक्षणावर कुठं नाही केलं आम्ही. हे बघा, हे गांधी विद्यालयाचे शे पोरं आहे, हे यांचे ड्रेस बघा तुम्ही.
हो. लपू नका रे, येणार आहे बोलके ना बोलते तो.
हा हा, हे याचे ड्रेस बघा, टाय नाही, हे बघा पायात चपला आहे, हे वॉच, हे काय युनिफॉर्म आहे का इथचा?
हो. म्हणजे तुझं तुझं म्हणणं असं आहे की म्हणजे चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं ड्रेस मिळाला पाहिजे, पुस्तकं चांगलं मिळालं पाहिजे.
मग हे गरीब. हो. आता गांधी विद्यालयाच्या बाजूनं कॉलेज बनवला.
हा हा ये इकडे ये थोडस, त्या बाबा पानठेलेवाल्याला जास्त त्रास होत आहे.
हा, कॉलेज आप हो
आपण तू चांगला बोलू राहिला यार, तुला मला असे चांगले बोलणारे पोरं पाहिजे, असे चांगले चांगले सगळं चांगलं बोलत.
हो, इथं त्या गांधी विद्यालयाच्या बाजूने एक कॉलेज बनवला.
बर बरं.
आता आपल्या आर्वीत एवढे कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज आहे, पॉलिटेक्निक आहे, हे आहे ते आहे, गव्हर्नमेंटचे लय कॉलेज आहे.
हो बरं बरं.
आणि लोक म्हटलं बाहेरून येते इथं शिकासाठी, पण हे जे लहान लहान मुलं माझ्यासारखे गरिबाची मुलं इथे शिक शिकणं शिक्षणासाठी येऊन राहिले, इथची शाळा नाही बनवली.
हा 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 हम्म.
हा, शाळा पाहिजे आम्हाला, कॉलेज तर बनवून राहिले ते, कॉलेज बनवला पण आतापर्यंत ते चालू झाला नाही. कॉलेज बनवून आता तसंच पडलाय.
बरं तुला एक सांग, म्हणजे सरकारी शाळा पाहिजे का प्रायव्हेट शाळा पाहिजे?
म्हणजे सरकारी, मग सरकारी शाळेची खिचडी खायची, घरी जायचं, अभ्यास करायचं, झोपून जायचं.
क्या बात आहे. हो.
हे प्रायव्हेट शाळामध्ये काय आहे, आता फीस भरा, हे करा ते करा.
बरं, आता तू किती नवव्या वर्गात, तू तुझं तर मतदान नाही पडत, तू नेता नेता बनशील यार तू मोठा झाल्यावर.
मग नेताच बनायचं आहे ना मला,
सगळ्यात नेता बनल्यावर पहिलं काम कोण कोणतं करशील मग
गरीबाचं भलं.
विद्यार्थ्यासाठी?
हा, विद्यार्थ्यासाठी करेन ना मी शिक्षणाचं.
शिक्षणाचा आमदार बनशील मतदारसंघातला आर्वीतला?
आमदार बनायचंच नाही मला, डायरेक्ट मंत्री,
मग क्या बात है, मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री. हे आता हे दहा पाच हजार लोकांचं मला काहीच नाही करायचं आहे, पूर्ण मला महाराष्ट्राचं पाहायचं आहे. आपला महाराष्ट्र लय मागं चालला इथं. आपला जे महाराष्ट्र आहे आताही लय मागं आहे म्हटलं. याचे इच्छे रोड पाहून घ्या, नाल्या पाहून घ्या, सडलेल्या बास येते बघा, माझ्या अंगाले फोडे आले आता. मच्छर मच्छराची दवाई नाही घुमवली, काही नाही. घरी झोपलो होतो का मच्छर आला का पायाले चावला, म्हटलं अरे ओडोमास आणा लागन. तर मग ओडोमास कुठून आणू, पैसे नाही. अशी गोष्ट आहे मग आर्वीची.
अरे बापरे, खासदार आर्वीचा झाला, आमदार आहे, कोण आहे खासदार?
अमर भाऊ गाडे.
अमर भाऊ काळे काम नाही करत?
हा,
काम नाही करत अमर भाऊ काळे?
ते माहित नाही आपल्याला, पण एवढं माहित आहे ते आता रामदास तडस यांचा विरोध होता म्हणून ते निघाले.
हा. अच्छा, गलतीनं निघाले काय?
ते आपल्याला माहित नाही गलती निघाले कसे मत वत मला काही माहित नाही.
बरं हेच सांग आता तू, तुला हे समजते आमदार कोण आहे, खासदार कोण आहे, हे सब तू म्हणजे हुशार मुलगा हुशार आहे तू, बाकी शिक्षणात हुशार आहे. आता आमदार कसा पाहिजे तुले?
जय दादा सारखं. मग मी मग पाचवी पासून मी बच्चू भाऊचा फॅन आहे, जय दादा फॅन आहे.
जय दादा सारखा. तू जय दादा फॅन निघाला का रे बाबा?
हे बघा हातात आहे माझा टॅटू आता.
अबे बापरे, प्रहारचा टॅटू, टॅटू दाखवा, टॅटू दाखवा. अरे प्रहारचे सगळे.
याचंही कारण आहे, याचंही कारण आहे.
हा काय रे बाबा?
आता माझ्याजवळ असा मेन मुद्दा आहे का आता लाडकी बहीण योजना काढली.
अरे हो, बाय बाय. थांबून जा, थांबून जा, थोडं चांगला बोलत आहे. कसं आहे महत्वाचं, असे मुलं हे जे आहे ना खूप हुशार आहे आणि असे मुलं खूप म्हणजे खूप कमी भेटतात आम्हाला. आम्ही आतापर्यंत खूप मोठे डिबेट केलेले आहे, पूर्ण जिल्हे फिरून आलो, पण या मुलासारखा मुलगा मिळाला नाही. आणि त्याच्यामध्ये जी हिंमत आहे बोलण्याची, ते खरंच तुला बेटा सलाम, तू मोठा माणूस बनशील, मंत्रीच बनशील.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
काय सांग आता पुढचं काय?
हा, आता लाडकी बहीण यांनी काढली.
बरं,
आता लाडकी बहीण इथं होती नाही महाराष्ट्रात.
नाही एमपी मध्ये.
लाडकी बहीण पहिले चालली एमपी मध्ये.
अरे अभ्यास आहे तुला तो.
एमपी मध्ये एमपी मधला मुख्यमंत्री आहे शिवराज चौहान.
अरे बापरे, काय बात.
माझी आत्या तिथे एमपी मध्ये राहते, ते मला सांगे आम्हाला महिन्याचे म्हणे पंधराशे रुपये भेटते म्हणे.
हा हा
जे शिवराज चौहान आहे त्याले सर्वजण मामा म्हणते, बरोबर?
मामा म्हणते तुला तर पुराचा अभ्यास अरे.
हा, ते बरोबर आहे. पण आता यांनी लाडकी बहीण योजना काऊन काढली याचाही माझ्याकडे मुद्दा आहे. म्हटलं हे विचार आहे का
सांग ना काय मुद्दा आहे, कसा आहे, काऊन काढली?
आता लोकसभेमध्ये रामदास तडसची सीट पडली.
बरं,
हा, महाराष्ट्रात आपली लोकसभामध्ये बीजेपी हारली, म्हणून यांनी आता हे विधानसभाने हरावं म्हणून यांनी लाडकी बहीण योजना काढली म्हटलं.
हा मग आता तू काय सांगशील ह्या सगळ्या लाडक्या बहिणींना, महत्व काय सांगशील?
महत्व म्हणजे काय, आता हे शेतकरी आहे, शेतकरीच्या मुलाले काय आहे, शिक्षण नाही आहे अजून, शेतकरीच्या मालाले भाव नाही आहे.
हम्म
हा, सोयाबीनचे रेट कमी झाले, तेलचा पिपा वाढला, पेट्रोल महाग झाला. मी गाडी चालवतो असं नाही म्हणत का लायसनची कायले गरज आहे?
लायसन आहे तुझ्याकडे? अरे तू नियमाचं नियमात राहून काम करत आणि मंत्री झाल्यावर असंच अनलिगल काम करशील का?
नाही, मंत्री झाल्यावर तर नियम बनवून टाकीन मी, सर्व लहान मुले गाडी चालवावे,
तेच तर म्हटलं. बापरे.
सर्वाले रोजगार देईन मी.
बरं, दारूबंदीच्या संदर्भात काय करशील मग तू मंत्री जर झाला तर? समजा तू आता ठीक आहे, मुलांना सगळे सूट देशील, दारूबंदी? दारूबंदी आहे गाव आहे जिल्हा काऊन?
दारूबंदी करण. हा, दारू कुठं कुठं बंदी आहे? चौका चौकात दारू भेटते, आरवीती भेटते, वर्धा जिल्ह्यात भेटते.
आर्वी तर भेटते, म्हणजे वर्धा जिल्ह्यात भेटते. मग हे काम करशील नाही का तू आल्यावर?
करण ना, करण ना, काऊन नाही करण?
हो बरं,
फक्त मला येऊ तर द्या एकदा, मंत्री तर बनवून द्या.
पण तू बनशील मंत्री.
हा, बनन ना, नक्की बनन.
आता एवढं तू चांगला बोलू राहिला, आता जयदादाचं तू नाव घेतलंय, जयदादासाठी प्रचार करशील का तू?
वा.
म्हणजे ब्रँड अँबॅसेडर बनतील बनशील का आर्वीतला?
तर काय सर्व करीन मी जयदादासाठी, कारण तो माणूस आहे म्हटलं का आता बंजारा लोकांना इथं घेऊन गेला म्हटलं पोहरा देवीले.
बरोबर.
हा आता इथं पंढरपूर महाराष्ट्र दर्शन यात्राले नेऊन राहिले, त्या माणसाले कोणाच का- काही पद आहे का एवढं सांगा मला.
बरं, पण एखाद्या बिमारी गिमारीसाठी काही करते का जयदादा?
मग नागपुरात जाऊन विचारा तुम्ही, एम्स हॉस्पिटल आहे. आता इथं पंढरपूर महाराष्ट्र दर्शन यात्राले नेऊन राहिले, त्या माणसाले कोणाच का- काही पद आहे का एवढं सांगा मला.
बरं, पण एखाद्या बिमारी गिमारीसाठी काही करते का जयदादा?
मग नागपुरात जाऊन विचारा तुम्ही, एम्स हॉस्पिटल आहे ना तिथे जाऊन विचारा.
हा.
आता आर्वीच्या आता लोकांना विचारून घ्या, जे ज्यांच्या दादानी ऑपरेशन केलंय काही केलंय, फुकटात ऑपरेशन होते, एका रुपये नाही लागत, ज्यांनाचे खर्च लागते.
हो का?
आता आता जो इथं पेटी वाटपचा कार्यक्रम होता, त्या माणसाले मार त्या माणसाले मारलं एक जणाले पोलिसवाल्यांनी.
हा, बरोबर. बांधकाम कामगारांना पुन्हा हा. हा.
त्या माणसाने का इथं ऍडमिट होता म्हटलं वर्ध्याले, त्याले आणण्यासाठी अँब्युलन्स म्हटलं जयदादांनी पाठवली म्हटलं.
हो. काय गोष्ट?
हा आता ज्यांनी मारली त्यांचं काम नाही होती का?
नक्कीच. काय नाव आहे तुझं?
सोहम करतारी.
सोम सोहम करतारी.
करतारी.
सोहम नावाचा मुलगा आहे. म्हणजे वा आर्वीमध्ये आम्ही सध्या आम्ही आर्वीमधून तुम्हाला हे सगळं लोकांच्या ज्या बाईट्स आहे आणि महत्व काय आहे ते जाणून घेणं, पण मुलांचंही सुद्धा तेवढं महत्वाचं, कारण मुलामध्ये जो माणूस फेमस असतो ना त्या माणसाचा तो जास्त प्रचार होतो. असंच जयदादा सुद्धा मला मुलांमध्ये थोडं असं फेमस दिसत आहे. तर नक्कीच असे मुलं घडवणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आणि त्याची हिंमत एवढी आहे की मी मंत्री बनेल आणि आणि चांगले निर्णय घेईल. तर नक्कीच आतापर्यंतच्या आमच्या डिपार्टमेंटमध्ये युवकांनी सुद्धा युवकांमध्ये एकच नाव दिसून येत आहे जयदादाचं. इथे आमदार जे आहे दादाराव केचे आमदार आहे, त्यानंतर कोणाकोणाची लढत आहे आणखी उभे कोण कोण,
एवढी एकर शेती आहे, शेती आपण विकून देऊ, तुला अभ्यासाला लावून देऊ. तुले आता शेतकरी बनायचं आहे तर काही फायदा आहे नाही त्याच्यात, मालाले भाव नाही आहे काही नाही, एवढी मेहनत करूनही त्या लॉस असून म्हणून तू बाबू जाय तिथं बॉम्बेत जाय का पुण्यात जाय, तिथं जाय, अं, पन्नास हजार रुपये महिन्याची पगार कर आणि आपला घरी परवारे सुकला. आणि जर पहिल्या जर मालाले भाव भेटला असता, आता भेटला जर मालाले भाव, तर एकही मुलं म्हणत नाही का मला पन्नास हजार रुपये महिन्याची पगार पाहिजे म्हणून. आताही त्यांनी शेतीच करेल, कारण जेव्हा मालाले भाव भेटलं ते प्रत्येक जण म्हटलं मुलं जेवढी शेतकऱ्याची मुलं आहे सोयाबीन विकन, हे विकन, ते विकन.
बिलकुल म्हणजे शेतीच करेल ते.
सोयाबीन आले आता माल भाव कुठं आहे, कुठेही भाव नाही आहे.
बरोबर आहे. आणि इथं कंपनी किंपनी नाही का मग रोजगारासाठी आर्वीमध्ये?
काही कंपन्या नाही आहे, काय कंपन्या कुठून येईल?
चॉकलेट दिला, चॉकलेट.
हा तेच म्हणून राहिलो मी. हिंदीमध्ये बोलू का
नाही, मराठीतच बोल ना.
मराठी? आता कसं मी अटकून राहिलो थोडस, एवढं बोललो नाही.
अरे किती सुंदर मराठी बोलू राहिला तू.
तर माझं म्हणणं असंच आहे का
बरं, आता सरकारला काय सांगशील तू? सरकारला सांगा आता. महाराष्ट्रात तेवीस नोव्हेंबरला निकाल आहे, सव्वीस नोव्हेंबरला मुख्यमंत्री बनणार आहे, कोणी बनव, त्या येणाऱ्या नवीन मुख्यमंत्र्याला काय सांगशील?
हा.
कॅमेऱ्यासमोर पण बोल.
मी फक्त एवढंच सांगतो, कोणी मुख्यमंत्री बनो, फक्त ह्या गरिबांना चॉकलेट नको द्या. त्या लाडकी बहीण, हे बहीण, ते बहीण, सर्व आमची बहीणच आहे. हा, कोणी नाही. हा भारत आहे म्हटलं, All Indian are my brothers and सिस्टरने लिहिलेलं आहे म्हटलं प्लेज मध्ये. आम्ही बोलतो सकाळी शाळेत, पण हे तुम्ही आता ते दाखवून राहिले का लाडकी बहीण, हे बहीण आणि याचे भाव वाढून राहिले. काहीच नाही म्हणत, फक्त शेतकऱ्याच्या मालाले भाव द्या आणि हे फक्त चॉकलेट नका देऊ. हे पेट्रोल वाढून राहिले आणि लाडकी बहीण करून राहिले तुम्ही पंधराशे रुपये महिन्यात. आणि पंधराशे रुपये ज्या महिलाले भेटून राहिले ते महिला कामाला नाही जात म्हटलं, घरी पडली राहते, झोपली राहते. त्याचा नवरा जाते कामाले, अबा मला जावं लागते, माझी बायको झोपली आहे, तिले पंधराशे भेटून राहिले, मला काही देऊन नाही राहिली, घर परिवार तर मलाच पाहा लागन बा, मला लहान लहान लेकरू आहे, हे आहे ते आहे. फक्त चॉकलेट नका देऊ, आश्वासन नको द्या, करून दाखवा, बस एवढंच म्हणतो.
नक्कीच जे आहे आश्वासन देऊ नका, करून दाखवा. आणि शेतकऱ्यांचा मुद्दा त्या मुलांनी खूप छान मांडला आहे की आम्हाला अ, रोजगार जरी नाही दिला, कारण अ, रोजगार नसल्यामुळे पुण्या मुंबईकडे लोक जातात आणि रोजगार मिळवतात, पण मात्र आमच्या शेतीमालाला जर भाव दिला तर हे आमचे मुलं पुण्या मुंबईकडे जाणार नाही आणि शेतीच करतील. हा असा उत्कृष्ट जो एक अ, घेतला पाहिजे. आणि आमचा व्हिडिओ जर सरकार मधील कोणी बघत असतील, मंत्री बघत असतील, तर नक्कीच त्याच्या अ, ज्या विचारावरच आहे आपण सुद्धा विचार केला पाहिजे. बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा.